एक 60-70 साल पहले तो ब्रेन के ऑपरेशन से पहले लोगों का डेथ रेट बहुत ज़्यादा था. ये माइक्रोस्कोप ने उसको बहुत ही कम कर दिया. तो इसमें एडवांसमेंट होते गए, होते गए, होते गए, होते गए. तो ये जो पेंटोरेस मशीन है, ये कम्प्लीटली.
रिसर्च सेंटरमध्ये एक नवीन मायक्रोस्कोप जो आज जगात सर्वात लेटेस्ट एडिशन म्हणून आलेले आहे, ती खरेदी केली आणि जगातलं किंवा आशियातले जे काही नामांकित डॉक्टर्स आहेत, जे बोटावर मोजण्या इतके डॉक्टर्स आहेत, त्यापैकी एक डॉक्टर आपल्याकडे हे आपली सुदैव आहे, डॉक्टर शिवशंकर मर्जक्के, की आज एशियामध्येच जर बघितलं तर असे क्रिटिकल सर्जरी करणारे डॉक्टर्स फार कमी आहेत. आणि ज्या सर्जरी सिटीमध्ये 10 लाख, 12 लाख, 8 लाख, 6 लाख असे पैसे लागतात, ह्याला हे लाख 1.5 लाखामध्ये करतात, कारण त्याच्याकरता लागणारी मशिनरी आणि सिस्टम हे खूप महाग असते. मग अशातलीच एक महाग मायक्रोस्कोप त्याने घेतलेले आणि ह्याचा बोज कुठलाही कितीही महाग जरी 4-5 कोटीचा मशीन जरी असला तर पेशंटना त्याचा कुठलाही बोज न पडता आणि त्यांची सर्जरी करावं या हेतूनेच हे खरेदी केलेली आहे आणि त्याची सेवा सगळ्यांना मिळावं. ज्यांच्याकडे संपदा आहे ते कुठेही जाऊन चांगली सुविधा घेऊ शकतील किंवा सर्जरी करून घेऊ शकतील, पण ज्या मंडळींना जाणं आणि ही सुविधा घेणं शक्य नाही त्यांना कणेरीसारख्या एका गावातल्या हॉस्पिटलमध्ये ते उपलब्ध व्हावं एवढंच एक उदात्त हेतूने हे केलेले आहे आणि याचा उपयोग जरूर सर्वांनी घ्यावा. आणि डॉक्टर आम्ही हे सगळे जे इन्व्हेस्टमेंट करतो ते डॉक्टरांच्या कॉन्फिडन्सवरच असते. डॉक्टर आहेत म्हणून, नाही तर सरकारी दवाखान्यांमध्ये खूप साऱ्या मशीन्स पडून आहेत, वापरणारेच कोण नाही. तसं डॉक्टरना आम्ही विनंती केली की बाबा अजूनही 10 कोटी, 20 कोटी, 25 कोटीची मशिनरी जरी लागले तरी तुम्ही आणा आणि सामान्य लोकांसाठी त्याचा वापर होत असेल तर काही हरकत नाही. आणि त्या पद्धतीने ते रात्रंदिवस जे दोन्ही डॉक्टर्स आहेत, न्यूरो ॲनेस्थेटिस्ट आणि न्यूरोसर्जन डॉक्टर शिवशंकर, हे आजकाल भारतात तरी प्रसिद्ध आहेतच आणि निश्चितच याचाही उपयोग ते करतील आणि त्यांचे उपयोग सर्वांनी करून घ्यावं. ज्यांना ज्यांना ब्रेन ट्यूमर अमुक तमुकची गरज आहे त्या लोकांनी घ्यावा आणि उपयोग घ्यावा अशी मी विनंती.